ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
माझ्या जीवेची आवडी पंढरपुराने गुढी असं म्हणत श्री संत विश्वमाऊली असणाऱ्या ज्ञानोबारायाने पंढरीची वारी ही दिंडी स्वरूपात सुरू केली. त्याला आज अनेक वर्ष, अनेक शेकडो वर्ष होऊन गेलेले आहेत. ती परंपरा आजही अविरत चालू आहे. वास्तविक पाहता ज्ञानोबारायांनी ही संकल्पना आद्य गुरु आदिनाथांपासून स्वीकारलेली आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा ह्या न्यायानं आदिनाथ बाबांनी ही पंढरीची वारी स्वीकारली आणि त्याला मूर्त स्वरूप ज्ञानोबारायांनी दिलं. म्हणून ज्ञानोबारायांची ही माऊली म्हणजे त्याला सोहळा म्हटलं जातं का, तर ज्ञानराज आहेत आणि त्या ज्ञानराजांचा जेव्हा ज्ञानोबाराय स्वतः चालतात तेव्हा राजा चाले, त्याच्याबरोबर सर्व त्यांचा दामडौल असावा ह्या अनुषंगानं ह्या वारीची संकल्पना ज्ञानोबारायांनी सुरुवातीला केली. आणि पुढं त्या ज्ञानोबारायांच्या वारीचा सेवा घेतलेली काही घराणे पुढं आली आणि त्या घराण्याने आजही आ-, अविरत ही सेवा तशीच सुरू ठेवलेली आहे. त्यात प्रामुख्यानं आरपळकर मालक, शितोळे सरकार आणि वासकर महाराज, त्याचबरोबर खंडोजी बाबा, शेंडगे पंचमंडळी, राशीनकर महाराज, शिरवळकर महाराज अशा अनेक महाराजांनी ह्या परंपरेला दुजोरा देत ह्या परंपरेची पाया रचत ही वारी आजपर्यंत चालू ठेवली आणि आज त्याचं भव्य दिव्य स्वरूप आपण आपल्या माध्यमातून पाहतच आहात. परंतु हा सोहळा आज जगविख्यात झालेला आहे, कारण ह्या सोहळ्याची महती अशी आहे की होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, ह्या न्यायानं पंढरपूरला आराध्य असणारा परमात्मा पांडुरंग याच्या दर्शनाच्या ओढीनं हा वारकरी ऊन वारा पाऊस याची कोणतीही पर्वा न करता, तमा न बाळगता एक परवलीचा शब्द माऊली ह्या फक्त छत्राखाली पायीवारी करत चालत असतो आणि असंख्य भाविक ह्या माऊलींच्या अंमलाखाली असतात. म्हणजे हे माऊलींचं विश्वरूपच आहे. माऊलींच्या विश्वरूपाची जर कुणाला ओळख बघायची असेल तर त्यांनी जरूर ह्या सोहळ्यात सहभागी व्हावं. या सोहळ्याचा अग्रभागच आहे म्हणजे माऊली, कारण त्यांच्याशिवाय, माऊलींच्या शिवाय हा सोहळा देहाशिवाय प्राण असा आहे. म्हणून आमचा प्राण माऊली आहे आणि ह्या माऊलींच्या सोहळ्याचं हे भव्य दिव्य रूप आज आपण आपल्या सर्व टी व्ही चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. फक्त आव्हान एक आहे, नुसतं पाहू नका तर एक तरी वारी अनुभवा. हा आपल्याला जरूर या ठिकाणी प्रार्थना मी आपली अशी करतो. मी देवव्रत विवेकानंद वासकर, आप्पासाहेब वासकर फड प्रमुख पंढरपूर, आपल्या सर्वांना आवाहन करतो. पुंडलिक वरदा.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.